हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज हरतालिका आहे, त्यामुळे मला वाटलं मी एक हरतालिकेसाठी आपल्याला नवीन कहाणी सांगावी. आपल्याकडे पूर्वीपासून हरतालिकेचा उपास करायचा आणि पूजा करायची पद्धत आहे. भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला हरितालिकेचं आपण पूजन करतो. का म्हणजे ह्या दिवशी पार्वतीनं शंकरासाठी आपल्याला शंकर हा नवरा मिळावा म्हणून तपस्या केलेली होती. तिनं वाळूचं लिंग बनवून त्याची पूजा केलेली होती. आता बघायला गेलं की शंकर तसे तापट, आपल्याला माहीत आहे, क्रोध अफाट, तरी तिला शंकर आवडला होता, म्हणून शंकराची पूजा करतीये आणि शंकराशी लग्न करायचं ठरवतीये. आजचे नवीन युगातले नवीन एका मुलीची मी आज तुम्हाला हरितालिकेची कहाणी सांगणार आहे. तिचं नाव नयना. आई वडिलांची एकुलती एक मुलगी, दिसायला सुंदर, चांगली नोकरी, भरपूर पगार, वागणं व्यवस्थित, संस्कार चांगले, असं सगळ्या गोष्टी ती अगदी एक नंबर होती. कुठेही तिला नावं ठेवण्यासारखं काहीच नव्हतं. तिला तुम्ही रांगोळी काढायला सांगा, उत्तम ड्रॉइंग उत्तम होतं, त्यामुळे सुंदर रांगोळी काढायची. काही बनवायला सांगा, स्वयंपाक एक नंबर. ऑफिसमध्ये तरी तिचं काम एवढं उत्तम होतं, त्यामुळे अतिशय हुशार मुलगी. मग तिचेसाठी आई वडील लग्नासाठी स्थळ बघायला लागले. स्थळ बघायला लागले तर कुठेच जमायचं नाही हो. का म्हणजे ही दिसायला सुंदर, तो बघितलेला मुलगा एवढा सुंदर नसला की तिथे जमायचं नाही. हिची चांगली नोकरी, त्याची चांगली नोकरी नसली की तर जमत नव्हतं. त्यामुळे हे ना त्या कारणानं तिचं लग्न जमत नव्हतं. हल्ली कसं आपल्याला माहीत आहे, आपल्याला वाटते म्हणजे मुलींना, मुलीच्या आईवडिलांना मुलगा चांगली नोकरी पाहिजे, नोकरी हवी असली की तिथे त्याचा फ्लॅट पाहिजे, बंगलाच अपेक्षित आहे, बंगला नसला की ॲटलिस्ट फ्लॅट तरी पाहिजे, गावाकडे शेती पाहिजे, आई वडील पाहिजेत, पण रोज बरोबर एकत्र कुटुंब नको आहे. असं बऱ्याच गोष्टी असतात. तिलाही असंच वाटायचं. मग एक दिवस काय झालं, तिला तिची मैत्रीण, लहानपणीची मैत्रीण भेटतीये आणि मैत्रीण भेटल्या वेळा मैत्रीण तिला खूप आनंदी दिसतीये, सुखी दिसतीये. हिच्या बरोबरीची असली तरी तिला दोन मुलं असतात, एक तीन चार वर्षाचा आणि एक छोटं बाळ पाच सहा महिन्याचं. ती म्हणतीये ये माझ्या घरी. ही जातीये तिचे घरी, तिचे घरी जातीये. मग काय करता काय हे सगळं. ती म्हणतीये अगं तू आनंदी आहेस का म्हणतीये, ही दोन दोन मुलं, त्याच्याशिवाय नोकरी, घरात सासूबाई सासरे, कसं काय जमते तुला सगळं, तू मला नाही वाटत तू आनंदी आहेस. तसं ती म्हणतीये मी खूप आनंदी आहे म्हणतीये, मला जीवाला जीव देणारा नवरा आहे. नो डाऊट त्याचा मोठा बंगला बिंगला नसेल, आम्ही दोघाही नोकरी करतो, एकाचा पगार फ्लॅट घेतले हे आता नवीन ई एम आयसाठी लोन फेडण्यासाठी जाते, एकाच्या पगारावर आपण घर चालवतो. सासूबाई मुलांकडे छान बघतात, त्यामुळे मला काही पाळणाघरात वगैरे मुलांना ठेवावं लागत नाहीये. आणि सासरे रिटायर झालेले असले तरी दुसरीकडे काहीतरी नोकरीला जातात. खूप समाधानी आहे मी, खूप सुखी आहे असं म्हणतीये. तिने हे म्हटलेलं ऐकून हिला वाटते आपण मग चुकतो का, आपण मुलाचा फ्लॅट नाही किंवा अमुक नाही तमुक नाही हे करतो, आपलं कुठेतरी चुकते का, असं तिला जरा विचार येतो. ती हिला म्हणतीये खरंच सांग मला, तू हे करू नकोस, माझी मैत्रीण आहे, तू कसं हे सगळं मॅनेज करतेस, सुखी आहेस? ती म्हणतीये अगं तुला आता कसं सांगू, मी खूप सुखी आहे म्हणाली.
पैसा एकच महत्त्वाचा नाही, नो डाऊट पैसा महत्त्वाचा आहे आणि आम्हाला हवा एवढा पैसा आम्ही मिळवतो. मला प्रेम करणारी माणसं आहेत, समजून घेणारी माणसं आहेत. नो डाऊट माझ्याकडे आता आमच्याकडे फोर व्हीलर नाही, टू व्हीलर आहे. आम्ही कुठे जायचं असलं तरी टू व्हीलरनं जातो, सगळे जायचं असलं तर भाड्यानं गाडी रिक्षा करून जातो, पण आम्ही अतिशय सुखी आहोत. ही निवांत घरी येते. घरी आल्यावर रात्र झाल्यावर झोपल्यावर हिचे डोक्यात तोच विचार, मी असं करत सगळी स्थळं नाकारत चालली आहे, आता माझं वय पस्तीसशीला आलेलं आहे, मग मी कसा विचार करायला पाहिजे. पैसा आपण मिळवू शकतो, हेच खूप लेट झालं, चाळीशी पन्नाशी ओलांडली की पगार वाढेल, पण तेव्हा मला मुलं होऊ शकतील का, किंवा मुलं झाली तरी त्यांना मी एवढ्या प्रेमानं एवढं मोठं करायला माझ्या अंगात ताकद असेल का, आणि हे सगळं कसं होईल, आज न उद्या माझे आई बाबा थकतील, मग मी काहीतरी एक विचार करायला पाहिजे. तिला बहिणीचा आनंदी संसार बघून तिला वाटते आपण कुठेतरी चुकतो आहोत, चुकतोय आपण. मग दुसऱ्या दिवशी सहज एक स्थळ आलेलं असते. तसं ती वडिलांना म्हणतीये, मी आधी मुलाला भेटणार, मग आपण काय तर ठरवू. दोघंही भेटतात. ही पण हिचं सगळं सांगतीये, असं असं मी एकुलती एक मुलगी, त्यामुळे आई वडिलांची जबाबदारी माझ्याकडे असणार आहे. नो डाऊट त्यांना होते तोपर्यंत ते राहतील, पण मी एकुलती एक असल्यामुळे त्यांची जबाबदारी माझ्यावर आहे. नवरा हो म्हणतोय. सगळ्या विषयांवर दोघंही बोलतात. तिला तो खूप समंजस वाटतो. मग ती ठरवतीये, चालेल आपण एक्सेप्ट करायचं. मग घरी जातीये ती, तो त्याचे घरी जातात. मग पुढे आई वडील एकमेकांशी बोलतात. नो डाऊट ते मुलाची परिस्थिती ह्यांचे एवढी नव्हती तरी ती मान्य करतीये. आई वडिलांना आश्चर्य वाटते, कसं काय.
आणि पण त्यांना आनंद होते, आता पस्तीसावं वर्ष अजून पुढे पुढे गेलं की काय. मग आई एक दिवस तिला म्हणतीये, अगं कसं काय तू आत्तापर्यंत एवढी चांगली चांगली स्थळं पण नाकारत होतीस? ती म्हणाली, हे का नाही, पार्वतीला कसं तिचे सखीनं सांगितलं होतं समजावून सगळं आणि तिला हे सगळं मान्य झालं, तसं मला पण माझे सखीनं, माझे मैत्रिणीनं सगळं सांगितलं. मी तिच्याकडे गेले होते, तिचं घर बघितलं, मुलं बघितली, सगळं मला आवडलं, त्यामुळे मी हो म्हटलं म्हणून. त्यामुळे आजच्या मुलीनं, मी काय तुम्हाला असं उपास करा तमुक करा असं म्हणणार नाही, पण पार्वतीनं जसं विचार केला, तिला योग्य तो तिनं नवरा निवडला, असं तुम्ही पण पूर्ण विचार करून आपले पार्टनरची निवड करा. एकदा निवड केल्यावर, आधी निवड करताना तुम्ही किती वेळ घ्या, सगळं समजून घ्या, एकमेकांना भेटा, दोन वेळा नाही, चार वेळा नाही, दहा वेळा भेटा, पण एकदा तुम्ही ठरवलात, लग्न केला की मग दोघंही एकमेकांना समजून घेऊन छानपैकी संसार करा. मला वाटते हीच आपले हरतालिकेची नवीन कहाणी आहे. Have a good day.